नमस्कार मित्रांनो, हा बघा आपला हरभरा आहे. त्रेचाळीस दिवस आज झालेले आहे. आज दिनांक पंचवीस पंचवीस बारा दोन हजार पंचवीस म्हणजे ख्रिसमसचा दिवस आहे आणि याला त्रेचाळीस दिवस कंप्लीट झालेले आहे. बघा हे जे आहे म्हणजे सडकीकडचं डुंगं आपलं, त्या डुंग्याला पाणी चालू आहे. हे बघा आता सकाळी सकाळी शिफ्ट होती नऊ वाजेपर्यंत, म्हणजे नऊ वाजेपर्यंत लाईन होती. आपण साडेआठलाच बंद केली आहे कारण आपलं दीड तास पाणी झालं होतं. हे वरची जागा थोडी सोकली आहे, त्याच्यामुळं मग साठ दिवस साठ पासष्ट दिवस पाणी द्यायचं नाही याच्या पुढं, म्हणून थोडं पाणी द्यायचं होतं. हे बघा दीड दीड तास पाणी दिलं आहे. आपण या डोंग्याला दीड दीड तासच देऊ. आणि फवारा आपला या खालच्या डोंग्यात चालू आहे. इथं संत्रा होता आधी. हे बघा इकडे इकडे फवारा चालू आहे मित्रांनो. हे बघा हे असं आहे. त्रेचाळीसच दिवस झालेले आहे याला आणि याला दोन्ही ना. बघा फुलावर सुटलेला आहे. आता आपला हा दुसरा फवारा सुरू आहे. दुसऱ्या फवाऱ्यामध्ये आपण त्रेचाळीस दिवसांनी दुसरा फवारा घेतला आहे. बघा आधी पहिल्या फवाऱ्यात आपण रोकोचं मारलं होतं बुरशीनाशक, तर आपण यावेळेस टिल्ट हे घेतलं प्रोपिकोनाझोल. बघा आपलं जुनंच होतं त्याच्यामुळं तेच घेतलं आहे, प्रोपिकोनाझोल पंचवीस ई सी. याचा डोस आहे वीस मिली आपल्या या पंप्याला, म्हणजे पंधरा लिटर अठरा लिटरचा पंप आहे हा आपला, सोळा लिटरचा अठरा लिटरचा आहे हा, इथे आहे अठरा लिटर. हे बघा तर या पंप्याला आपण वीस मिलीचा डोस घेतला आहे प्रोपिको प्रोपिकोनाझोल, म्हणजे आपला टिल्ट आहे हे. आणि दुसरं जे अळीनाशक आहे, अळीनाशक पहिल्यांदा आपण हे किलर म्हणजे सायपरमेथ्रिन आणि क्लोरिफोरिपास सायपरमेथ्रिन असं घेतलं होतं आणि यासोबतच आपण इमेमॅक्टिन घेतलं होतं. हे बघा अजूनही शिल्लक आहे आपल्याकडे, पण ते घेतलेलं नाही. हे आपण बॅरेझाईड आहे, हे बॅरेझाईड घेतलं आहे. हे बघा हे काळकूळ करून फेकलं होतं.
तर यामध्ये नोवानुरॉन आहे फाय पॉईंट पंचवीस टक्के आणि इमेमॅक्टिन बेन्झॉइड आहे पॉईंट नाईन पर्सेंट. तसं यामध्ये घटक आहे, लिक्विड आहे हे, त्याच्यामुळे हे आपण घेतलं आहे. पंधरा दिवस सिस्टमॅटिक आहे ते, पंधरा दिवस आरामात पुरते. त्यानंतर जे ॲमिनो ॲसिड आहे हे फॅन्टॅक प्लसचं घेतलं आहे आपण. याचा जो बॅरेझाईटचा हे आहे म्हणजे या पंधरा अठरा लिटरच्या पंप्यासाठी चाळीस एम एल डोस आहे याचा. आणि हे जे फॅन्टॅक प्लस आहे याचा दहा एम एल आहे, दहा एम एल प्रतिपंप, म्हणजे आपलं जे पंधरा वीस लिटरचं आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी <clears throat> मागच्या वेळेस टाकलं होतं ह्युमिक ॲसिड आणि यावेळेस पण टाकू ह्युमिक ॲसिड, होतं शिल्लक म्हणून टाकलं आहे आपण. याचं पाणी बनवलेलं आहे, हे बघा हे इथं पाणी बनवलं आहे आपण आणि हे टाकतो. त्यानंतर हे जे चिली मिक्स आहे, हे चिली मिक्स, या कॉम्बे चिली मिक्सचा मित्र हो मला खूप चांगला रिझल्ट आला आहे सोयाबीनला, तुरीला. आता मी जे तूर मारले त्याला काही नाही, वीस ग्रॅम टाकायचं. हे पावभराचं पॉकेट मला साडेतीनशेचं आलं, परंतु चांगला रिझल्ट आहे मित्रांनो. तुम्ही माझी काही जबरदस्ती नाही, तुम्ही टाका तसं काही नाही, पण चांगला आहे त्याचा रिझल्ट म्हणून सांगतो. आणि हे बारा एकसष्ट वरखत आहे, बारा एकसष्ट हे टाकणं म्हणजे आपल्यावर आहे, परंतु टाकलं तर चांगले फुटवे होते, कारण या पिरियडमध्ये हरभरा जो आहे या हरभऱ्याला फुटवा जास्त निघण्यासाठी त्याला गरज असते बारा एकसष्टची. आपण या आधीच्या पंप्याला, या आधीच्या फवाऱ्यात पण बारा एकसष्ट टाकला आणि या याच्यात पण बारा एकसष्ट टाकलेला आहे. अशा प्रकारचा आपला हा कॉम्बो फवारा आहे. तुम्ही कोणतीही घेऊ शकता, असं काही नाही की हेच घेतले पाहिजे, तुम्ही दुसरेही घेऊ शकता. <clears throat> यामध्ये चांगलं झॅनेट हे ते असे चांगल्या प्रकारचे आहे, तुम्ही घेऊ शकता ते. आता हा माझा फवारा आहे, हा फवारा सुरू आहे. बघा कसा फवारा सुरू आहे. आपण स्वतः मारतो फवारा. हा हा सुट्टी आहे ख्रिसमसची, त्याच्यामुळं आहेच किती आपलं अडीच एकराचा हा आपला प्लॉट आहे, म्हणजे हा तर कमीच आहे. <clears throat> पूर्ण अडीच एकराचा फ हरभरा आहे आपला, आणि म्हणून आपण घरच्या घरीच मारत असतो. हे बघा अशा प्रकारचं दाटवाट चांगला बसते. आणि फवारा स्वच्छ पाणी घ्या आणि एकतर सकाळी मारा किंवा मग संध्याकाळी मारा, दुपारी शक्यतो मारू नका. ऊन नाही आहे पण शक्यतोवर मारू नका. ठीक आहे मित्रांनो.